नमस्कार. Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती गणित विषयाचं या ठिकाणी आज आपण ऑनलाईन मार्गदर्शन या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संख्याज्ञान भाग 2 या घटकावर आपण व्हिडिओ तयार करत आहोत आणि यामध्ये आपल्याला या ठिकाणी शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी स्क्रीनवर आपण प्रश्न पाहत आहोत. प्रश्न असा आहे की दिलेले अंक एकदाच वापरून संख्या तयार करा. मित्रांनो, प्रश्न विचारला जातो की दिलेले अंक एकदाच वापरून तयार होणारी समसंख्या कोणती, मोठ्यात मोठी संख्या कोणती, लहानात लहान संख्या कोणती, किंवा मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती, मोठ्यात मोठी समसंख्या कोणती, लहानात लहान विषम संख्या कोणती आणि लहानात लहान समसंख्या कोणती, अशा प्रकारचे प्रश्न या मागच्या आपण जर काही पेपर जर पडताळून पाहिले तर त्यामध्ये अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या संख्या आपण एकदाच वापरून विविध संख्या आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. तर या ठिकाणी अंक आहेत 3, 0, 5, 7, 9 आणि 1. 6 अंक मित्रांनो आपल्याला हे देण्यात आलेले आहेत आणि कोणताही अंक आपल्याला रिपीट म्हणजे पुन्हा हा वापरायचा नाही आहे, एकदाच वापरून आपल्याला संख्या तयार करायची आहे. तर आपण सुरुवातीला काय करूया, या ठिकाणी आपण सुरुवातीला मोठी संख्या तयार करूया. ठीक आहे, या ठिकाणी आपण काय करूया, मोठी संख्या. आता हे अंक एकदाच वापरून आपल्याला मोठी संख्या तयार करायची आहे. तर आपण पहिलीपासून शिकत आलात आहातच, म्हणजेच आपण तिसरीलाही शिकला आहात, चौथीलाही शिकला आहात. तिसरीला आपण 3 अंकी संख्या पाहिल्या असतील, चौथीला आपण 4 अंकी 5 अंकी संख्या देखील पाहिल्या आहात. तर या ठिकाणी आपल्याला आता मोठी संख्या तयार करत असताना आपण सुरुवात जी करणार आहोत ती मोठ्या अंकापासून सुरुवात करणार आहोत. त्यामुळे मोठा अंक या दिलेल्या संख्या अंकांमध्ये आहे 9, त्यानंतर आहे 7, त्यानंतर आहे 5, त्यानंतर आहे 3, त्यानंतर आहे 1 आणि त्यानंतर आहे 0. तर पहा, या ठिकाणी ही संख्या तयार झालेली आहे आणि जी मोठी संख्या तयार झालेली आहे ती अशी आहे की 9,75,310 ही मित्रांनो या ठिकाणी मोठी संख्या तयार झालेली आहे. यानंतर आपल्याला आता लहान संख्या बनवायची आहे. कोणती संख्या बनवायची आहे? लहान. आता लहान संख्या बनवत असताना सोपं आहे. जसं आपण आता मोठी संख्या बनवताना मोठा अंक घेतला, तसं लहान संख्या बनवताना सुरुवातीला लहानाकडून आपल्याला मोठ्याकडे जायचं आहे. परंतु आपल्याला दिले जे अंक आहेत हे अंक 6 अंक आहेत, त्यामुळे आपल्याला 6 अंकी संख्या बनवायची आहे. आता यामध्ये 0 देखील आहे, त्यामुळे 0 सुरुवातीला जर घेतला तर ती 6 अंकी संख्या होणार नाही. त्यामुळे आपल्याला शून्यापेक्षा मोठा अंक दिलेल्या अंकामध्ये कोणता आहे तो पाहायचा. तर या ह्याच्यामध्ये 1 हा अंक मोठा आहे, त्यामुळे आपण इथे या ठिकाणी 1 घेतला. यानंतर 0 घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढे मोठे मोठे अंक आपण घेत जायचं आहे, त्यापेक्षा मोठे. म्हणजे आता या 1 तर झालेला आहे, 1पेक्षा मोठा या ठिकाणी 3 आहे, 3पेक्षा मोठा 5 आहे, 5पेक्षा मोठा 7 आहे आणि 7पेक्षा मोठा 9 आहे. म्हणजेच या ठिकाणी तयार झालेली जी संख्या आहे लहान संख्या ती अशी आहे 1,03,579. अशा प्रकारची ही लहान संख्या मित्रांनो तयार झालेली आहे. यानंतर आपण याच प्रश्नाला अनुसरून पुढचा एक प्रश्न पाहणार आहोत, ज्याच्यामध्येच हेच अंक एकदाच वापरून आपल्याला मोठी विषम संख्या पाहायची आहे. मोठी काय पाहायची आहे? विषम संख्या. ठीक आहे, मोठी विषम संख्या आपल्याला आता पाहायची आहे. त्यामुळे आपण सोपं आहे, शेवटला आपल्याला विषम अंक हा आला पाहिजे एकक स्थानी. एककच्या पुढची जी स्थान आहेत तिथे कोणताही अंक आला सम आला तरी चालेल, परंतु एककच्या ठिकाणी आपल्याला विषम हा अंक आला पाहिजे. आता मोठी संख्या इथं आपण तयार केलेली आहे अगोदर, तर या संख्येचं जर आपण निरीक्षण केलं तर या संख्येच्या एकक स्थानी 0 हा अंक आहे, त्यामुळे आपल्याला ही संख्या घेता येईल का? नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, तर मोठ्या संख्येची आपण सुरुवात करताना मगाशीच पाहिलं की सुरुवात मोठ्या अंकापासून करायची आहे, त्यामुळे आपण 9, 7, 5, 3 इथपर्यंत हे 4 अंक लिहून घेतले. पुढे आपल्याला काय करायचं आहे, तर पुढे हा 0 सम आहे आणि हा 1 विषम आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 0 हा या ठिकाणी लिहून घेतला आणि त्याच्या पुढे 1 हा अंक लिहिला. त्यामुळं मित्रांनो मोठ्यात मोठी विषम संख्या हे दिलेले अंक वापरून जी तयार झालेली आहे ती आहे 9,75,301. ही संख्या मोठी विषम संख्या तयार झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण मोठी समसंख्या कशा प्रकारे तयार करायची आहे ती पाहूया. मोठी समसंख्या, तर मोठी समसंख्या यामध्ये सम अंक किती आहे तर एकच आहे, हा 0, तो सगळ्यात लहान आहे आणि बाकीचे सगळे विषम अंक आहेत. त्यामुळे आपण सुरुवात करताना मोठ्या अंकापासून जसं इथं केलं त्याच पद्धतीने, फक्त आता एककाचा आपल्याला विचार करायचा आहे. एकक या ठिकाणी आपल्याला सम अंक आला पाहिजे. त्यामुळे 9, 7, 5, 3, 1 आणि 0 हे मोठ्यात मोठी हे जे अंक आहेत हे दिलेले अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी समसंख्या जी तयार होणारी आहे ती आहे 9,75,310. यानंतर पुढे आपल्याला काय करायचे आहे तर आपल्याला आता लहान विषम संख्या कशा पद्धतीने तयार करता येईल हेच अंक वापरून ते पाहूया. लहान विषम संख्या, ठीक आहे, आपल्याला लहान विषम संख्या कशा पद्धतीने तयार करायची ते आपण पाहूया. आता लहान विषम संख्या तयार करताना किंवा लहान संख्या तयार करताना आपण लहान अंकापासून सुरुवात करतो. त्यामुळं मित्रांनो या ठिकाणी आपण पुन्हा 1 या अंकापासूनच सुरुवात करणार आहोत. 1, यानंतर 0, यानंतर त्याच्यापेक्षा मोठा 3, त्याच्यापेक्षा मोठा 5, त्याच्यापेक्षा मोठा 7, त्याच्यापेक्षा मोठा 9. त्यामुळे लहान विषम संख्या कोणती तयार झालेली आहे तर 1,03,579. आता पुढे आणखी याला जोडून आपण आता लहान समसंख्या बघूया. लहान आपल्याला काय बघायची आहे, समसंख्या, लहान. ओके, आता लहान समसंख्या आपण करत असताना इथं देखील सोपं आहे लहान समसंख्या. तर बघा आपल्याला हा 0 आहे अंक, तो आपल्याला कुठे न्यावा लागणार आहे? शेवटला. त्यामुळे आपल्याला आता शून्याहून सुरुवात करता येणार आहे का, किंवा 1 या अंकानंतर 0 घ्यावं लागणार आहे का? नाही, कारण हा सम अंक एकच आहे. ओके, त्यामुळे आता आपण सुरुवात करताना 1, यानंतर 3, 5, 7, 9 आणि 0. म्हणजेच ही जी लहान समसंख्या कोणती तयार झालेली आहे तर 1,35,790 ही लहानात लहान समसंख्या मित्रांनो या ठिकाणी तयार झालेली आहे. तर मित्रांनो यावर आधारित आपण जर मागच्या सन 2023चा जर आपण प्रश्नपत्रिका जर आपण गणिताची पाहिली तर याच्यामध्ये आपल्याला 3 0 5 7 9 1 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून 6 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायला सांगितलेलं होतं. म्हणजे हे अंक एकदाच वापरून आपल्याला विषम संख्या तयार करायला विचारलेलं होतं. तर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात किंवा असंही विचारलं जाईल की बाबा मोठी संख्या आणि लहान संख्या यांच्यातील फरक किती आहे. आता फरक किती आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे फरक करत असताना काय करायचं आहे आपल्याला, तर ही मोठी संख्या आपण तयार केलेली आहे ती आणि ही लहान संख्या तयार केलेली आहे ती, यांची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. किंवा असाही प्रश्न विचारला जाईल, दिलेले अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करा आणि मोठ्यात मोठी समसंख्या तयार करा आणि त्यांच्यातील फरक किती आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकेल. किंवा मोठ्यात मोठी विषम संख्या आणि लहानात लहान विषम संख्या यांच्यातील फरक किती आहे. त्यामुळे फरक विचारला की त्या ठिकाणी आपल्याला जी काही मोठी संख्या असेल त्या मोठ्या संख्येतून लहान संख्या आपल्याला काय करायची आहे, वजा करायची आहे. आणि काळजीपूर्वक आपण काय करायचे, दिलेले पर्याय आहेत त्या पर्यायाचं काळजीपूर्वक निरीक्षण करून मित्रांनो ते उत्तर आपण आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये रंगवायचं आहे. कोणत्याही प्रकारची गडबड करायची नाही. हे अत्यंत सोपे प्रश्न आहेत आणि प्रश्नपत्रिकेमध्ये जर हे अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश जर पाहिला तर सुरुवातीला अशा प्रकारचे प्रश्न नसतात बरं का, हे मध्येच कुठेतरी विचारलेले असतात. त्यामुळं सोपे प्रश्न असतात आणि आपण घाई गडबडीमध्ये काय करतो, हे अशा प्रकारचे प्रश्न नेहमीच माझा अनुभव आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये की अशाच प्रकारचे प्रश्न विद्यार्थी काय करतात, चुकवतात. त्यामुळे मित्रांनो एक लक्षात घ्यायचं आहे, लहान संख्या तयार करायला झाली आणि त्यामध्ये 0 आला तर कधीच गडबड करायची नाही की 0 सुरुवातीला घ्यायचा. 0 हा त्या शून्यापेक्षा मोठा असणारा अंक शोधून त्याच्या पुढे लिहायचा, म्हणजे आपलं उत्तर अजिबात चुकणार नाही. काळजीपूर्वक या पाठाचं आपण निरीक्षण अवलोकन करा मित्रांनो. जर समजलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ आपण बॅकला जाऊन काय करायचं आहे पहा आणि हा घटक शांतपणे समजून घ्या की याही प्रश्नाचं आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न विचारल्यानंतर या प्रश्नाची जे दोन गुण आहेत अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ते आपल्याला मिळालेच पाहिजेत. तर मित्रांनो आजच्या या पाठामध्ये आपण सहभागी झालात आणि एक चांगला घटक आपण या आजच्या पाठामध्ये अत्यंत सोप्या आणि कमी वेळामध्ये हा समजून घेतलात. पुढच्याही पाठामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. अशाच प्रकारचे आपण नवनवीन व्हिडिओ गणिताच्या बाबतीमध्ये किंवा बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये पुढच्या काळामध्ये घेऊन येत आहोत. तर सर्वांनी या आजच्या पाठामध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या जर व्हिडिओची लिंक ही जी आहे ती आपण पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेला किंवा इतरही स्पर्धा परीक्षांना बसलेले जे काही विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही लिंक आपण व्हॉट्सअप किंवा इतरही सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आपल्याला परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आजचा पाठ संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.